नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण दररोज अतिशय महत्त्वाचे वनलायनर प्रश्न आपण इथून पुढे बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला पोलीस भरती व इतर सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. आजपासून दररोज पंचवीस प्रश्नांचा वनलायनर स्वरूपात एक व्हिडिओ आपल्या M P S C corner या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. आजच्या लेक्चरमध्ये आपला पहिला प्रश्न आहे, राहुल द्रविड हे I P L दोन हजार पंचवीसमधील कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक होते? तर राजस्थान रॉयल्स हा संघ आहे, त्याचे ते मुख्य प्रशिक्षक होते. दुसरा प्रश्न आहे आपला, सूर्यकिरण हा भारत आणि कोणत्या देशाचा संयुक्त लष्करी सराव आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? नेपाळ. संविधान दिवस टिंबटिंब रोजी साजरा केला जातो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सव्वीस नोव्हेंबर. आपला चौथा प-, चौथा प्रश्न आहे मित्रांनो, बचपन बचाओ आंदोलनाचे संस्थापक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? कैलास सत्यार्थी. पुढील प्रश्न आहे आपला, डेव्हिस कप हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे टेनिस. ए टी एमचा फुल फॉर्म काय आहे? तर automated teller machine A T एमचा फुल फॉर्म आहे. आपला सातवा प्रश्न आहे, एन सी आर बीचा फुल फॉर्म काय आहे? National crime record bureau. आपला आठ नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीस जारी केला आहे? तर विथ तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, United Nation Conference and Trade and Development. आपला नऊ नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर पाच वर्षासाठी निवडला जातो. ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिली भारतीय व्यक्ती कोण आहे? तर पंडित रविशंकर आहे. आपला अकरा नंबरचा प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यात आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प. आपला तेरा नंबरचा प्रश्न आहे, भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सांची मध्य प्रदेशमध्ये भारतातील पहिली सोलार सिटी आहे. आपला चौदा नंबरचा प्रश्न आहे, मनू भाकर या खेळाडूने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले? तर शूटिंग या खेळामध्ये मनू भाकर या खेळाडूने ऑलिम्पिक पदक जिंकले आहे. पंधरा नंबरचा प्रश-, प्रश्न आहे आपला, हार्दिक सिंग कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी खेळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, हार्दिक सिंग हावरून हॉकी लक्षात ठेवा.
सोळा नंबरचा प्रश्न आहे आपला, देशाचा दुसरा Chief of Defence Staff C D S म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनिल चौहान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर मित्रांनो, तुळशी तलाव हा मुंबई या शहरामध्ये आहे. मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किमीचे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किमीचे असते. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, ऑक्सिजन बर्ड ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? तर जामठा. हे जामठा कुठे आहे? तर नागपूरमध्ये आहे. वीस नंबरचा प्रश्न आहे, शिंग महोत्सव हा सण भारतातील कोणत्या राज्या शिंग महोत्सव हा सण भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. शिंग महोत्सव हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर गोवा या राज्यात साजरा केला जातो. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी असतो? तर दोन डिसेंबर या दिवशी तो असतो. बावीस नंबरचा प्रश्न आहे, मोसाद ही गुप्तहेर संघटना कोणत्या देशाची आहे? तर इस्रायल या देशाची आहे. आपला तेवीस नंबरचा प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पहिली बौद्ध परिषद राजगृह येथे झाली, तर दुसरी कोणत्या ठिकाणी झाली? तर वैशाली या ठिकाणी झाली. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, मौर्यांच्या राजधानीचे ठिकाण कोणते होते? तर या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो? पाटलीपुत्र. आपला शेवटचा प्रश्न आहे, सुमेरियन साहित्यात हडप्पा संस्कृतीला कोणते नाव होते? तर या प्रश्नाचं उत्तर काय? मेलुआ. लक्षात ठेवा, काय? सुमेरियन साहित्यात हडप्पा संस्कृतीला टिंबटिंब हे नाव होते, तर मेलुआ हे नाव होते. विद्यार्थी मित्रांनो, आजचे पंचवीस प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि लेक्चर आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.